महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण आहे. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला अशी पौराणिक मान्यता आहे. तसेच या रात्री भगवान शंकराने तांडव नृत्य करून सृष्टीच्या निर्माण, पालन आणि संहाराची प्रक्रियाही दर्शविली आणि असे सांगितले जाते. पण महाशिवरात्री याचे धार्मिक महत्त्व काय आहे? महाशिवरात्रीला शिवभक्त उपवास, अभिषेक, रुद्राभिषेक आणि महादेवाच्या पूजेचे विशेष आयोजन करतात. या दिवशी भगवान शिवाचा पंचामृताने दूध, दही, मध, तूप आणि साखर किंवा गंगाजलाने अभिषेकही केला जातो. बेलपत्र, धतुरा, भस्म, आकड्याची फुले आणि रुद्राक्ष अर्पण करून महादेवाची आराधनाही केली जाते. रात्री जागरण आणि उपवासाचे काय महत्त्व आहे? महाशिवरात्रीला भक्तगण दिवसभर उपवास धरून रात्री जागरण करतात. असे मानले जाते की या दिवशी जागरण केल्याने आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने मोक्ष प्राप्ती होते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती, आरोग्य आणि समृद्धी हवी असेल त्यांनी या दिवशी श्रद्धेने पूजा करावी असेही शास्त्रात सांगितले जाते. शिवच सत्य आहे, शिवच सुंदर आहे, शिवच अनंत आहे, शिवच ब्रह्म आहे, शिवच भक्ती आहे. तुम्हा सर्वांना पोलीस टाइम न्यूज तर्फे महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.